नगरसेवक दौलतराव पाटील यांच्या यंत्रणेमुळे सुजित मिणचेकर विजय निश्चित. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीचे मतदान उद्या पार पडत असून हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढतीमध्ये परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार म्हणून डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या प्रचाराची यंत्रणा नगरसेवक दौलतराव पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतल्याने डॉक्टर सुजित मिणचेकर यांचा विजय निश्चित असल्याचे हुपरीतील जनतेने चर्चेतून समोर येत आहे. सध्या हुपरी परिसरातील आठ गावांमध्ये निवडणुकीचं वारं पाहता डॉक्टर सुजित मिणचेकर हे आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. सुजित मिणचेकर यांची प्रचार यंत्रणा व दौलतराव पाटील यांनी आपल्या हाती घेऊन लावलेली फिल्डिंग या सर्व गोष्टीचा विचार करता राजकीय विश्लेषकांकडून डॉक्टर सुजित मिणचेकर त्यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जात आहे. हुपरी शहरामधील तरुणांच्या तोंडून एक वैशिष्ट्यपूर्ण वाक्य बोललं जात आहे. दौलत अण्णांची फिल्डिंग टाईट, डॉक्टर सुजित मिणचेकर व राजूबाबा यांच्यातच होणार फाईट. उद्याच्या होणाऱ्या मतदानानंतर निकालाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई.